ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विजयसिंह मोहिते पाटील टाकणार माढा लोकसभेसाठी मोठा गेम चेंजर डाव. माढा लोकसभेची बदलणार सगळीच राजकीय समीकरणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जोरदार फाईट होणार आहे. निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे प्रयत्न करीत असतानाच धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणून पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील पॅटर्न निर्माण करण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी आता फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून त्या दृष्टीने त्यांनी अनेक राजकीय नेत्यांना आपल्या बाजूने खेचून आणत माढा लोकसभेची लढाई जिंकण्यासाठी डावपेच आखण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी पहिल्यांदा करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांना तर त्यानंतर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांना आपल्या बाजूने ओढत राजकीय डाव टाकला. विजयसिंह मोहिते पाटील हे एवढ्यावरच शांत बसले नाहीत, तर त्यांनी आता सगळ्यात मोठा खतरनाक डाव टाकला असून माळशिरस तालुक्यातील त्यांचे कट्टर विरोधक उत्तमराव जानकर यांना थेट दोस्तीचा हात पुढे केला असून त्यांची थेट शरद पवार यांच्याशी भेट घडवून आणत राजकीय तह करण्यासाठी मोठा डाव टाकलेला आहे. यातून नवा राजकीय करार समोर येत आहे. तो माळशिरस विधानसभेच्या राखीव असलेल्या जागेवरून धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांना आमदार करण्यास शब्द दिला असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातून उत्तमराव जानकर यांच्या माध्यमातून धनगर समाजाला खुश करण्याचा प्रयत्न मोहिते पाटील यांच्याकडून केला जात असल्याचे समोर येत आहे. त्या बदल्यात धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेला मदत करण्याचा प्रस्ताव पुढे आलेला आहे. यातून हा डाव यशस्वी ठरला तर माळशिरस विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील व उत्तमराव जानकर यांच्या एकीतून धैर्यशील मोहिते पाटील हे मोठे मताधिक्य मिळवू शकतात व अनेक वर्षांचे राजकीय वाद संपुष्टात आणून नवा दोस्ताना समोर येणार आहे. विशेष म्हणजे उत्तमराव जानकर व मोहिते पाटील हे एक झाले तर माढा लोकसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणे बदलू शकतात हे ओळखून भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील उत्तमराव जानकर यांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळे उत्तमराव जानकर हे 19 तारखेला आपला निर्णय जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात मोठी राजकीय घडामोड घडत असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे उत्तमराव जानकर हे जर विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे आले तर माढा लोकसभा मतदारसंघात मोठा गेम चेंजर डाव ठरणार असल्याचे राजकीय जाणकार अजून बोलले जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.